नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस मे दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सायंकाळचे वाजले चार साडेचार. आपण आहोत पिंपळगावबसवंतमधील बाजार समितीमध्ये दुपारच्या सत्रातील बाजारभाव लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक दुपारच्या तुलनेत कमीच आहे. त्या पण आज उभ्याच लाईनी लावल्या आहे. बघू बाजारभावात काही बदल झाला आहे का नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलवरती कनेक्ट राहा. धन्यवाद. काय हो गेल? पाचशे अकाउंट रिजेक्शन आहे का? पाचशे बाराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वन थाउजंड टू हंड्रेड. दुपारच्या सत्रातील कांदा आहे ट्रॅक्टरमधला. शिंदवड
महाराष्ट्र साकोरा.
साकोरा एक हजार एक रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स कांद्यामध्ये, क्वालिटी ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा?
दोन गाववाडी.
दोन गावांचा. खाकी कलर मध्ये या. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला हो दादा? किती गेला?
अकराशे बावन्न.
अकरा बावन्न. कुठला आहे कांदा?
आंबेवणी.
आंबेवणीचा कांदा आहे, अकराशे बावन्न रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
घरगुती.
घरगुती. बाकी साठवला का?
बाकी साठवलाय साठ टक्के.
किती टक्के साठवेल तुम्ही? ओके, धन्यवाद.
एक हजार आठ.
एक हजार अठ्ठावन्न. एक हजार अठ्ठावन्न रुपये जायले. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा?
बोपेगाव.
बोपेगावचं. बियाणं कोणतं आहे?
ये
घरगुती.
नाही नाही, पुण्यातलं आहे ना.
पुण्यातलं?
नाही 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 प्रसाद प्रसाद.
प्रसाद. ठीक आहे, प्रसाद गुलाबी. बाकी साठवले काही?
नाही, विकू राहील.
विकू राहिले सगळे. बाहेर आहे कांदे?
बाहेर नाही, शेडमध्ये.
शेडमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.
हजार रुपये.
एक हजार रुपये. कुठला आहे कांदा?
कांदा आहे कुंभारीचा.
कुंभारीचा कांदा आहे, वन थाउजंड रुपीज. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. काय परिस्थिती मार्केटची सध्या?
मार्केटात थोडं डाऊनच वाटला पावसामुळे.
ठीक आहे, पावसामुळं पावसामुळं काही नुकसानी?
नुकसान भरपूर आहे ना.
पा कांदे बाहेर आहे का अजून का चाळीमध्ये?
कांदे वावरात आहे अजून.
अजून वावरामध्ये.
वावरात ते अजून.
ठीक आहे, त्याच्यामुळं बाहेरच्या कांद्यांची हालच आहे जरा.
हा, आलं जा. आता हे उपळेल वावरातून कांदे उपळेल वावरात कोणी वावर उपळले डायरेक्ट.
हा हा ना, भर उन्हाळ्यात उपळले मे महिन्यात.
हा, उन्हाळ्यात. हा, उपळेल वावरातून आहे ना, कमीत कमी दोनशे फूट कांदे बाहेर वाहिले
ठीक आहे, चालेल चालेल. हां हा ग, हाताने वाहिली सगळे?
आता. नाही, ट्रॅक्टर जात नाही वावर.
ट्रॅक्टर तर काही जात नसेल. बाकी साठवले का मग काही?
नाही नाही, साठवलं नाही अजून.
नाही. ठीक आहे, अजून साठवायचे.
साठवायचं काय साठवायचं चालला विचार, पण आता अशा मार्ग इकेले परवडते.
बरोबर आहे, हे जरी गेले तरी विकून टाकणं योग्य राहील.
हा, इके इकेल परवडते.
ठीक आहे, धन्यवाद. एक हजार बहात्तर रुपये. कुठला आहे कांदा? आंतरवेलीचा कांदा आहे, पावणे अकरा रुपये झाला, एक हजार बहात्तर रुपये. बियाणं कोणतं आहे आता आपलं?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? ठीक आहे. आपली किती गेली गोल्टी? किती गेली गोल्टी? तीनशे सोळा रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी आपली? ठीक आहे, धन्यवाद. सातशे शेहेचाळीस रुपये रिजेक्शन मध्ये. क्वालिटी बघू शकता कांदे, सातशे शेहेचाळीस. कुठला आहे कांदा? ठीक. पंधराशे किती? पंधराशे गेला. कुठला आहे आपला कांदा?
ओके, लासलगावचा आहे. पंधराशे रुपये जायले. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. रुपये बाराशे जाईल हा. क्वालिटी बघू शकता. वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये मीडियम साईजमध्ये. चिंचखेड अकराशे. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? कुठला? अकराशे रुपये झाला. पालखेडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? येलोराच आहे. ठीक. आठशे एक्कावन्न रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये मिक्स आहे. काय परिस्थिती काका मार्केट सध्या?
काय परिस्थिती, माल पावसानं भिजल्यामुळं मार्केट मिळत नाही पाहिजे.
पावसाने मा माल डॅमेज केले त्याच्यामुळं त्या नाही चांगल्या मालाला चांगल्या डॅमेज.
पावसामुळे झालं. नाही नाही, चांगल्या मालाला मार्केट.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठले आपण?
वडनेर बाहेर.
आणि बाकी साठवला कांदा किती टक्के साठवेल तरी?
आहे साठ आहे साठ सत्तर टक्के.
ठीक आहे. काय वाटतं परिस्थिती, टिकेल का कांदे पुढे टिकतील का?
परिस्थिती टिकेल ना, टिकायला पाहिजे.
टिकायला पाहिजे. हा या. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. दादा काय भाव गेला?
अकराशे पंच्याहत्तर.
अकरा पंच्याहत्तर, पावणे बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा आपला? नारायण टेंबीचा कांदा आहे. ठीक.
एक हजार पन्नास.
एक हजार अकराशे का एक हजार अकराशे पन्नास. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. गाव बियाणं कोणतं यायचं?
नारायण बियाणं हे घरगुती.
घरगुती. शंभर रुपये जाईल फक्त खाद खाद्याची परिस्थिती.
टाकू द्या, नाही तर बाकीचे लोक येणार नाही. हा, शंभर रुपये भाड्याला परवडणार नाही का म्हणा आमचे.
बरोबर आहे ना परिस्थिती त्या. काय भाव गेला सांगा?
एक हजार पंच्याण्णव.
एक हजार पंच्याण्णव रुपये. अकराशेला पाच रुपये कमी गेला. गाव कोणतं आपलं?
गाव कुंभारी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
कोंबर. ठीक आहे. बाकी साठवला कांदा?
बाकीचं स्टोअर करेल पाच ट्रॅक्टर.
बाकी विकू राहिले काही?
बाकीचं विकू राहिलो आता. याच्यात आहे ना, त्या दिवशीच्या रात्रीच्या पावसानं आहे ना, ते वादळ खूप होतं, ते वादळ उडून गेलं, खूप भिजले, त्याच्यामुळं आता हे विकायचं काम चालू.
भिजली. हां, विकायचं काम चालू आहे. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
ओके.
एक हजार सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? गाव मोवाडी. ठीक आहे, एक हजार सत्तर रुपये. पूर्ण पावसाने भिजलेला कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. पावसामुळे नुकसानी. कुठला आहे आता कांदा आपला? साकोऱ्याचा कांदा आहे. काय भाव गेला?
दोनशे अकरा.
दोनशे एकावन्न रुपये. अडीचशे रुपये झाला फक्त हा. केवळ पावसाने भिजल्यामुळे ही परिस्थिती मित्रांनो कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये होता. पत्ती पूर्ण जाम आहे. साकोरे ना? गोल्टी पाचशे अठ्ठेचाळीस रुपये गेली गोल्टी.
पाचशे अठ्ठेचाळीस.
कुठली काका गोल्टी? कुठली आपली? नांदूरची. कुठले दादा आपण?
नारायण
नारायण टेमी. काय भाव गेला आज कांदा?
एक हजार सदोतीस.
एक हजार सदोतीस रुपये. बाकी काही साठवले का नाही काही?
नाही, बाकी साठे चार पाच ट्रॅक्टर, बाकी वल्ली होऊन.
हो, चालेल चालेल, धन्यवाद. साडे बाराशे रुपये होईल हा ट्रॅक्टर मधला मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे. साडे बाराशे रुपये. गाव कोणतं दादा आपलं? नऊशे पंच्याहत्तर रुपये. एक हजाराला पंचवीस रुपये कमी. ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. गाव रेडगाव.
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास रुपये मीडियम साईजमध्ये आपण. कुठला आहे आता कांदा?
नारायण.
नारायण टेंबी. काय भाव गेलो काका? एक हजार सत्तर रुपये. एक हजार सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं?
अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा?
पिंपळा.
पिंपळगावचाच. ठीक.
पिकअपमधले निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, सुपर क्वालिटीमध्ये. दादा काय भाव झाला हा?
बाराशे पंधरा.
बारा पंधरा. कुठला आहे कांदा?
करंजखेड.
करंजखेडचा कांदा आहे, बाराशे पंधरा रुपये. तालुका देवळा का कळवण?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका. ठीक. दोनशे एक्केचाळीस रुपये. सहाशे एक्कावन्न रुपये गोल्टी. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलरमध्ये गोल्टी, सहाशे एक्कावन्न रुपये. कुठली दादा गोल्टी आपली? रानवडची. ठीक आहे, धन्यवाद. सातशे रुपये गेले. क्वालिटी बघू शकता, सातशे, सेवन हंड्रेड, सातशे रुपये. कुठली गोल्टी आपली? चारशे रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, चारशे. एक हजार एक रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये एक हजार एक मीडियम मिक्स कांदा आहे. गाव कोणतं हो काका? वाडळी भुई.
एक हजार शहाण्णव.
एक हजार शहाण्णव, अकराशेला चार रुपये कमी झाला, अकराशेला चार कमी. गाव कोणतं दादा?
सर्वे खुर्द. गेलो ना आठशे रुपये.
आठशे रुपये गेला फक्त. कुठला आहे आपला कांदा? परसूल. बाकी काही साठवले का?
नाही नाही, साठलं नाही.
ओके.
विकले ना सगळे, विकले ना.
हा हा विकले का? ओके. हा गुलाबी कलर मध्ये मीडियम मिक्सिंग, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय हो झालं काका भाव? एक हजार पस्तीस रुपये. एक हजार पस्तीस ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, one thousand thirty five rupees. हाच होता का? दुपारीच होता का सकाळी होता? ठीक. हा ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स याच्यामध्ये पण गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, प चाळीस पंचावन्न प्लस साईज आहे. काय भाव गेले दादा? अकरा पंचावन्न. कुठला आहे कांदा? पंधरा आहे. ठीक आहे, अकराशे पंधरा आहे, पंधरा रेडगावचं आहे. ठीक. किती गेला? बाराशे बावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये, बाराशे बावन्न रुपये, साडेबारा. कुठला आहे आता कांदा? ठीक. चौदाशे नव्वद, चौदाशे नव्वद रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे, स्टोअरसाठी चालणारा कांदा आहे. चौदाशे नव्वद, पंधराशेला दहा कमी. गाव कोणता दादा?
तारुखेडले.
हा तारू खेडले.
तारुखेडले.
बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे. चौदाशे नव्वद रुपये. एक हजार एकावन्न रुपये, साडे दहा रुपये झाला, एक हजार एकावन्न रुपये.
एकावन्न.
क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा?
ये ना चांदवड देवपूरचे माणसे, चांदवड देवपूरचे.
हा एक हजार त्रेपन्न, एक हजार त्रेपन्न रुपये झाला. हा पण ॲव्हरेज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर का माल आहे, मोठा साईज आहे, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, गुलाबी कलरमध्ये.
बाराशे एक रुपये.
बाराशे एक रुपये. कुठला आहे काका कांदा? हा उर्दूचा कांदा आहे, बाराशे एक रुपये, गुलाबी कलरमध्ये, साईज मोठी आहे.
उर्दू उर्दू.
ठीक. तेराशे चाळीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये हा क्वालिटी सुपर रेड कलरमध्ये.
टाकाम्याचा कांदा आहे.
ढकांब्याचा आहे का? तेराशे चाळीस. बियाणं कोणतं आहे आता? येलोराचं आहे. ठीक.
हे दोन्ही जागे.
चारशे. कुठली क्वालिटी?
दादा, गाव कोणतं आपलं? ठीक, डकंबे.